हिंगनोळे तालुका कराड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील यशवंत प्रयोगशाळेचे उद्घाटन सुदाम शिंदे व केंद्रप्रमुख सर्जेराव केंजळे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रयोगशाळेसाठी धनलक्ष्मी गणेश मंडळातर्फे सुमारे 50,000चे साहित्य देण्यात आले आहे. यावेळी बोलताना सर्जेराव केंजळे म्हणाले, 2 वर्षामध्ये झपाट्यानं वाढणाऱ्या पटसंख्येमध्ये हिंगनोळे शाळेचा प्रथम क्रमांक लागतो. याचे श्रेय इथल्या शिक्षकांचे आहे. शिक्षकांच्यावर विश्वास ठेवूनच गावातील लोकांचा सहभाग वाढला आहे. त्यातूनच शाळेत CCTV, पुस्तके, धनलक्ष्मी गणेश मंडळातर्फे देण्यात आलेले प्रयोगशाळेचे साहित्य हे याचेच फलित आहे. आजच्या डॉल्बीच्या युगात सर्व गणेश मंडळांसमोर धनलक्ष्मी गणेश मंडळाने एक आदर्श ठेवला आहे व आपले वेगळेपण सिद्ध केले आहे. समाजातून सुद्धा असे दातृत्व तयार झाले पाहिजे व शाळेची प्रगती झाली पाहिजे, असे ते म्हणाले. यावेळी धनलक्ष्मी गणेश मंडळाचे अध्यक्ष महेश शिंदे तसेच सदस्य दिलीप देशमुख, सिने कलाकार रोहित चव्हाण, विशाल कुलकर्णी, सचिन कुळेकर, अमित देशमुख, शहाजी इंगळे, संजय घाडगे, दामोदर तळेकर, संदीप देशमुख, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन इंगळे, अमोल गुरव व सदस्य तसेच शाळेतील मुख्याध्यापक अजित वाघमारे, उपशिक्षिका सो सविता आंबवले व सो मनीषा शिंदे, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.